हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजले काय बोलणार आहे, कशाबद्दल बोलणार आहे. कारण माझे पहिलेवाले सबस्क्रायबर आहेत ना, जे माझ्या दोन चॅनलपासून आहेत, त्यांचं पण मला सारखे तेच कमेंट यायचे की सांग ना तू तुझ्या सासूसासऱ्यांसोबत का राहत नाही, तू जेव्हा सासरी होते तेव्हा पण तुम्ही तिघेच राहायचा, शेडमध्ये राहत होता, मग ते का तुझ्यासोबत नव्हते राहत, एक त्या जवळ असून एक भिंतमध्ये होती फक्त, जशी काही ह्या पलीकडे पण रूम आहे ना, तर एक भिंतमध्ये होती फक्त आमच्या रूमच्या, <clears throat> तरी पण तू नव्हती जात त्यांच्याकडं, बोलत नव्हतीस किंवा ते पण तुझ्याकडे येत नव्हते. तर आज सगळ्या प्रश्नांची उत्तरं एक साथच देऊन टाकते तुम्हाला, काय आहे, काय एकत्र राहत नव्हतो आणि असं काय झालं होतं त्यामुळं आम्हाला वेगळं राहण्याचा, वेगळं राहावं लागलं. तर सगळं सर्वप्रथम सगळ्यांनी लाईक करून घ्या, एक एक लाईक तुमचं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. माझा व्हिडिओ शेअर होतो, तर पहिल्यांदा सगळ्यांनी लाईक करा आणि चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच दिवसापासून तुमचे एक दोन कमेंट सारखे असायचे की तू सासरी राहत होती तरी पण तुझ्या ब्लॉगमध्ये ते दिसायचे नाहीत किंवा कधी आवाज पण नाही त्यांचा आला, सोनू पण कधी त्यांच्याकडे गेलेली नाही दिसली, असा बऱ्याच जणांचा प्रश्न होता. तर फायनल तुम्हाला सगळं काय खरं काय सांगून टाकते की आम्ही वेगळे का झालो किंवा आम्ही वेगळे राहण्याची वेळ का आली आणि इकडे इकडे तर ते वेगळे कारणानंच आलो आम्ही, पण तिथे पण आम्ही सेपरेट का राहत होतो त्याविषयी बोलते तुमच्यासोबत. माझ्या लग्नाला दोन दोन महिने झाले असतील, दोन तीन हां दोन महिने सॉरी तीन महिने धरून झाले फेब्रुवारीमध्ये. तर असंच छोटा मोठा नवीन नवीन कोणाचंच नाही आहे पटत तसंच काहीतरी. मग असं म्हणणं होतं की मुलांवर स्वतःची जबाबदारी पडली तर त्यांना जाणीव होते, जर सगळे एकत्र राहिले तर कसं इसाळ होतो ना, नाही आता मी भरले आता तू भर सामान, ह्यावेळेस माझ्याकडं पैसे नाही आहेत असं होतं. तर आमच्या घरच्यांचं म्हणजे सासू-सासऱ्यांचं म्हणणं होतं की सगळे वेगवेगळे सेपरेट राहिले तर त्यांची त्यांना जबाबदारीची जाणीव होईल आणि स्वतः स्वतः करावं पण लागेल, असं तिथे इसाळ करून चालणारच नाही की आता तू कर ना आता मी केले म्हणून. सगळे सेपरेट राहायला लागले, म्हणजे मी सेपरेट राहिले, म्हणजे जाऊबाई पण सेपरेट, त्या तर आधीपासूनच सेपरेट होत्या आणि सासू सासरे पण आमच्यासोबत नसतात ते, म्हणजे कसं आमच्याकडे पण नसतात ते, त्यांच्याकडे पण नसतात ते, त्यांचे ते सेपरेट करून खात असतात. पैसे नसले तर मागणं हे ते चालतं, पण सेपरेटच खातात, असं नाही की एकदा आमच्याकडं एकदा त्यांच्याकडं असं जेवायला, असं नसतं. त्यांचं ते म्हणणं होतं म्हणूनसाठी सेपरेट राहणं. वाद तर सगळीकडे होतच असतात, ते तर कोणाला चुकलेच नाही आहे, घरोघरी मातीच्या चुली, आणि हेच कारण होतं की वेगळं राहण्याचं. आणि कुठेतरी असं वाटतं खरंच जबाबदारी जर पडली ना तर माणूस चालतो स्वतःहून उठून, जबाबदारी नाही त्याला कोणाचा तरी सपोर्ट असला ना तर तो त्या सपोर्टच्या आधारानुसारच चालत असतो. हे अनुभवलं आहे मी आणि मला कुठेतरी वाटतं की सेपरेट झालं तेच बरं झालं. माझ्या नवऱ्याला पण त्याच्या जबाबदारीची जाणीव झाली आणि तो आता करतोय तरी. एकत्र जर असतो आम्ही <clears throat> तर आईबापाच्या जीवावरतीच की नाही हे करतो ते करतो असं म्हणलं असतं. आता म्हणत पण नाही आहेत ते, म्हणत पण नाहीत की ते माझ्या लेकरांना कपडे घ्या, असं करा तसं करा, तुमचं तुम्ही खुश राहा, आमच्या आम्हाला खुश राहू द्या, असं म्हणणं त्यांचं असतं.
आणि राहिला प्रश्न की ते ब्लॉगमध्ये किंवा दिसत का नव्हते, तर मी जेव्हा व्हिडिओ शूट करायचे ना तेव्हा ते नसायचे आणि ते नसल्यानंतरच मी ब्लॉग शूट करायचे. कारण मी कॅमेरा वगैरे पकडला ना तर कोणी ना कोणी यायचं. त्यामुळं जेव्हा ते रानात जायचे किंवा सासरे पण कामाला गेले असायचे तेव्हा मी ब्लॉग शूट करायला बसायचे. टी व्ही असल्यामुळं सासरे तर सारखी टी व्ही बघायला असायचे, मला मग ब्लॉग शूट करायला भेटत नव्हता. कामावरनं आले आले ते डायरेक्ट टी व्ही बघायलाच यायचे. त्यामुळे दिवसभरात जे तेव्हा ते म्हणजे ते दोघे नसायचे ना तेव्हा मी ब्लॉग शूट करून ठेवायचे, त्यामुळे ते कधी दिसत नव्हते. एरवी जर एखादा रुटीनचा ब्लॉग टाकला ना तर कॅमेरा सेट करून ठेवला का मग ते दिसायचे तुम्हाला येता जाता, त्यांचं काम चाललं असतं ना. पण मी तुम्हाला कधी सांगितलं नाही आहे की ते माझे सासरे आहेत म्हणून. आणि इथून पुढे तर तुम्हाला ते बघायला भेटतील का नाही माहीत नाही, कारण त्यांना स्वतःहून यायला नाही आवडत आहे ब्लॉगमध्ये. मी आणि फोर्स पण नाही मी करत आहे कोणाला की या म्हणून. आणि हेच कारण होतं नाही दिसण्याचं असण्याचं. आणि मला पण त्यांच्यासमोर लाज वाटते. एक दोन वेळेस मी त्यांच्यासमोर लाईव्हला आले होते तर मला कसं तरी वाटत होतं, तुम्ही बघितलं असेल दुसऱ्या चॅनलला का पहिल्या चॅनलला काही माहीत नाही, पण होते आले होते. मग त्यांना माहीत आहे मी ब्लॉग बनवते, पण असं ते कधी दाखवून देत नाही आहेत की आम्ही तुझे व्हिडिओ बघितले आहेत किंवा असं तसं. पण असं नकार पण नाही आहे बरं का त्यांचा की नको बनवूस, असं करू नको. असला तरी बोलून दाखवलं नाही, काही माहीत नाही आहे का नाही नकार, पण बोलले तर कधीच नाही आहेत की असं करू नको म्हणून. वाईट नाही करत तर काही बोलणारच नाहीत की करू नको म्हणून. आपण कुठं चुकत नाही आहे तर आपल्याला कोणी बोर्ड दाखवायला जागाच नाही आहे. तर असू द्या, हे होतं कारण. जे नवीन सबस्क्रायबर जुने सबस्क्रायबर आहेत ना, मी नव्हतं सांगितलं आम्ही केव्हापासून सेपरेट राहिलो. माझ्या लग्नाला तीन महिने झाल्यानंतर आम्ही सेपरेट राहिलो आहे. फेब्रुवारीमध्ये राहिलो असेल कदाचित. फेब्रुवारीमध्ये वेगळंच होतो, कारण महाशिवरात्री होती ना तेव्हा आम्ही सेपरेट होतो, तेच आठवते मला. कारण महाशिवरात्री दिवशी आमची भांडण झालं होतं ते आठवते, तेव्हा आम्ही सेपरेटच होतो या, तेवढं लक्षात ठेवलं. त्यामुळे डिसेंबरमध्ये माझं लग्न झालं आहे आणि फेब्रुवारीमध्ये झालं वेगळं. जे होतं ते चांगल्यासाठी होतं ना. असं नाही आहे की आम्ही वेगळं झालो म्हणजे आमचं बोलणं येणं जाणं राहा थांबलं आहे. आम्ही वेगळे होतो तरी पण आमच्यात जे काही जेवण केलेलं असायचं ना तरी आम्ही त्यांना पहिलं द्यायचं आणि मग खायचं. भले ते आम्हाला देऊ नाही तर ना देऊ, आपलं कर्तव्य आपण करत राहायचं. असं असतं. आपण कुठं चुकायचं नाही, त्यांनी चुकलं तरी चालतं. जाऊ द्या, तुमच्या पण घरी तेच असेल, माझ्या घरी काही वेगळं नाही आहे. एवढंच की माझं तुमच्यापर्यंत पोचतं आणि तुमचं माझ्यापर्यंत नाही पोचत. जे कॉल करून सांगतात त्यांचं पोचतं, पण जे सबस्क्रायबर आहेत ना, जे कॉन्टॅक्टमध्ये नाहीत त्यांचं नाही पोचत. असं काम आहे. आणि आम्ही खुश आहे, असं नाही आहे भांडणं वगैरे होतात म्हणून आम्ही अबोला धरला आहे, कोणीच बोलत नाही आहे. सगळे हसून खेळून असतो. कधी कधी खटकतं, कधी कधी चांगलं होतं, अशी कामं असतात. संसार करणं आलं म्हणजे त्यात हे सगळं आलं. सासरे आलं म्हणलं सासरवास आला, हा कोणाला चुकला नाही आहे. आपल्याला तर देवाला नाही चुकला, आपण तरी माणसं आहोत. त्यामुळं गाडी आली होती ना तर त्यात गाणं वाजत होतं, उगाच कॉपीराईट लागायचं. तर जाऊ द्या. शे म्हणजे कसं आता किती जर शेपट राहिलं ना नंतर ना सगळ्यांना एक यायचंच असतं. आता सगळे तरुण आहेत म्हणूनसाठी वाटतं की नाही आता आपण सेपरेट राहावं, असं करावं तसं करावं. जसं हळूहळू हळू आपलं वय हे होतं तसं वाटतं की नाही एकत्र आहे तेच बरं आहे. आणि एकत्र तर यावंच लागणार आहे. मोठं कुटुंबाला कायमस्वरूपी वेगळं राहून जमतच नाही, एकत्र यायलाच लागतं, त्याशिवाय पर्याय नसतो. तर चला जास्त मोठा ब्लॉग नाही बनवत, हा ब्लॉग मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भरभरून सपोर्ट प्रेम असंच कायम राहू द्या. मी ब्लॉग नसेल बनवत तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की हे बनवणार ते बनवणार, मी बनवेन. तुम्हाला तुमच्या मला कमेंट नाही येत ना तर मला उत्साह नाही येणार. आणि मला काय झालं आहे काय माहिती, मला काही मी इतकी आधी वेगळी होती ना, मी किती जरी लेटपर्यंत जागी राहिली ना सकाळ लवकर उठायची, माझं अकरा वाजेपर्यंत सगळं काम झालेलं असायचं, बारा वाजेपर्यंत मी निवांत असते. तिथून पुढे माझा व्हिडिओ शूट करणं असेल, नंतर लाईव्हला येणं, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत लाईव्ह घेणं, भरपूर साऱ्या गोष्टी मी करत होते ना. आता माझ्यात काही उत्साह राहिला नाही, काय झालं आहे काय माहिती मला, म्हणजे मला करूच नाही वाटत, इच्छाच नाही होती कोणती गोष्ट करण्याची. सरळ असं म्हणजे सतत अंगात आळस असल्यासारखं होतं आहे मला. आणि ते कशामुळं होतं हे मला काही समजून येईना. मी खूप चंचल होते, माझं शरीर जरी तुम्हाला छोटं दिसत असले ना, अंगात माझ्या चंचलपणा भरपूर होता, म्हणजे आहे पण पण आता काय झालं आहे ते समजून नाही झालं आहे. जाऊ द्यात, मी प्रयत्न करेन पहिल्यासारखा बनण्याचा, चांगले चांगले ब्लॉग टाकण्याचा. तुम्ही मला कंटेंट देत राहावा, कंटेंट सुचवत जावा, तेव्हा मी छान ब्लॉग टाकेन. तर चला एंड करते आता मी ब्लॉगचा. जास्त मला बोलायला पण सुचत नाही. ह्याच्या आधी मी जेवढं बोलेल तेवढं कमी पडाय पडायचं आणि आता बोलायला शब्द फुटत नाही येत माझ्याकडून. चला बाय बाय.